हाय, राम राम जी, शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील. तर चला, आजचा दिवस निघाला तो सुद्धा. रविना चालली सासरी तिच्या. तर 2-3 तासाचा त्यांचा रस्ता आहे बरं का, म्हणजे तिच्या सासरचा. इथून आपल्या रोहतकमधनं जिंद 3 तास लागतात. तर आता लहान लहान मुलं आहेत, त्याच्यामुळं म्हणून मी काय म्हणलं, थोडेसे ना असे 4-5 मस्त रोट्या, मस्त फुलके अशा बनवून द्यायच्या, बिना घीच्या, बिना घीच्या. कारण घी लावलं तर रस्त्याचे ना ते तेलकट नाही द्यायचं, फक्त फुलके अशा मस्त बिना घीच्या फुलक्या द्यायच्या. आणि ना आलू शिजवल्यात, बटाटा शिजवून त्याचा मस्त एक कांदा आणि एक हिरवी मिरची टाकून मस्त त्याला आहे ना चटणीसारखं बनवायचं बटाट्याची. म्हणजे रस्त्यामध्ये काय आहे ना, पोरांना पण खायला होईल आणि पाण्याचं पण आपलं करत्याल पोरं खात्याल तरी है ना. त्याच्यामुळं खाल्लं तर पोरांना पाणी पिणे पण प्यायला, म्हणजे पोटात असलं म्हणजे पाणी प्यायला पण बरं वाटतं. जर पोटात काय नसेल ना तर नुसतं मोकळं पाणीसुद्धा टोचतं, म्हणजे ते नाही सहन होत, उलटी पडते. तर त्याच्यामुळं आपलं 2-4 रोट्या आणि थोडीशी बटाट्याची भाजी मी बनवून देते. तर आज रविना चालली, तिची चालली जोरदार तयारी जायची. पोरांना आवरलं, त्यांना आंघोळ्या बिंगोळ्या सकाळ अजून आहे ना 9च वाजल्यात, 9 वाजल्यात. तिचं सकाळपासून चालेल, दोन्ही पोरांना आंघोळ्या घातल्या, स्वतः आंघोळ केली. आता अन्वी राहिली आंघोळीची फक्त. आता एक अन्वी आंघोळ केली ना की झालंच, मग ती तयारच झाली म्हणायचं आणि निघणार. आता त्यांनी सकाळी तर नाश्ता केला. रवीना म्हणली मम्मी पुरण धरलेलं ठेवलेलं आहे ना, तर पुरणपोळी बनव. तिची पुरणपोळी बनवली. मग ऋषी रोहन मम्मी पोहे आहेत ना, मग हा पोहे, त्यांचे पोहे बनवले नाश्त्याचे. तर आता त्यांचा सफरमध्ये जायसाठी त्यांच्यासाठी बनवणारे 2-4 फुलके, रोट्या आणि बटाट्याची मस्त चटणी भाजी. तर चला लहान मुलांसाठी दाखवते तुम्हाला आणि घ्या काळजी. आता दाखवते तुम्हाला पुढं पुढं काय काय होतंय. मला वाटतं ह्या व्हिडिओमध्येच मी तुम्हाला रवीनाची विदाई पण दाखवल. हे चला, ह्या बघा मस्त मी आता जिरं टाकून घेते. कांदा, लसूण आणि हिरवी मिरची. तर चला, ह्या काही बटाटे घेतलेले आहेत मी. कांदा लागलेला आहे व्हायला. चला, हळद आणि नमक टाकून घेतलेलं आहे मी. हळद नमक टाकून घेतलं आहे. आता मी टाकते ह्याच्यात बटाटा. तर बटाटा कट करून घेतलेला आहे मी, आता टाकून घेतलेला आहे.
कट केलेला आहे बरं का. तुम्ही म्हणसाल की आखच टाकला ताईने, तर हे कट केलेलं आहे मी. हो का, कट आहे हो. तर चला दाखवते तुम्हाला पुढं अजून. तर चला चटणी आपली तयार. ह्याच्यात आहे ना टमाटर टाकायचं नाही, अजून पाणी फिणी काय नाही, फक्त तेलात आहे ना कांदा, हिरवी मिरची आणि एखादी लसण टाकलेलं आहे. म्हणजे काय आहे ना, टमाट्याने पण पोरांना सफरमध्ये आहे ना अशीच चटणी बनवायची आहे बघा. सफरमध्ये जायला पोरांना पण त्रास होणार नाही, उलट्या फिलट्या होणार नाही, काय नाही काय नाही. तर चला आता धनिया टाकून घेतलेला आहे मी. आता ही सफरसाठी यांची तयार झालेली आहे चटणी. तर आता थोडं खाऊन पण जातील आणि घेऊन पण जातील. तर चला आता मी बनवते मस्त पटापट रोट्या. तर चला हे बघा मस्तपैकी पीठ घेतले मी मळायला, पाणी घेतलेलं आहे. आणि हे बघा आता रवीनाचं पण चालल्याची जायची तयारी, बांगड्या फिंगड्या घालायला चालले. हे बघा रवीनाला हे ड्रेस घेतला, इकडे ये ग, इकडे ये. हे बघा हा ड्रेस आहे बघा रवीनाला. आता आपण जाताना हे बघा हा ड्रेस घेतलेला आहे बघा. रवीना पण तयार झालेली आहे. हे बघा, हे बघा, हाय कर दे.
हाय.
हा का तयार व्हायला लागले मागं हो. हा का कसा सूट शिवलाय, छान शिवलाय ना बघा. इकडे कर तोंड बघा, आहे का नीचे कर ये बघा, असे बघा कसा वाटला सूट रवीनाचा, छान आहे ना. तर चला आता मी दाखवते तुम्हाला अजून पुढं. हां चला ह्या का मस्त पीठ मळून घेतलेलं आहे मी, दाखवते अजून पुढं. चला आता मस्त रोट्या बनवूया आपण छानपैकी. चालली पोरांची पण तयारी जायची आणि मी पण मस्त त्यांच्या सफरसाठी छान बनवलेले आता मस्त रोट्या बनवल्यात, फुलक्या छान पातळ पातळ. हां आणि आता खात्याल तर इथं जेवत्याल, नाही जेवलं तर आपलं संघ बांधून देत असते मी सुद्धा. पोरांचं काम आहे ना, लहान लहान मुलं आहेत त्याच्यामुळे. हे बघा बनवलं बघा रोट्या कशा झाल्या हे बघा, सगळ्या मस्त छान रोट्या बनवल्या आहेत बघा. चाललेली आहे रवीनाची तयारी. हे बघा बसली आहे बघा, हातात बांगड्या फिंगड्या घालून तयार होऊन बसली. दाखवा बांगड्या सुद्धा घेतल्यात हे का.
हाय का, जसा ड्रेस घेतलाय ना तशाच बांगड्या पण आहेत ह्या का ड्रेस सारख्याच.
मम्मी मम्मी मैं जो पैर है इसका दो दो यो एक ग्रीन है.
ह्या का. चला आता झाली तयार तिथं जायसाठी. आपण पण बनवलेला आहे स्वयंपाक.
रोहननी बाळ केस विचारले त्याची.
<laughs> रोहनी केस विचारल्यात.
रोहन मामा
या सगळ्यांनी मस्त जेवायला. ह्या का रवीनाचं चाललंय आता. हो का.
रोहन मामा
आणि त्याचे रोहनचे केस, रोहनने आयुषचे केस बघ कशी कापले विसरल्यात. आयुष या आयचा एक बार. रवीना जेवाय बोलो.
मस्त म्हणले या सगळेजण जेवायला. पिवळा बटाटा आहे.
चाललंय जेवण. रवीना पिवळा बटाटा आहे. हे का, हे का केस बघा कशी विचारल्यात. हे का रोहनने तयार केलं. केस बघा कशी विचारल्यात ह्याची <laughs> आयुषची. आयुषला की ही कपडे घेतलेत बरं का आयुषची. हे बघा. हे का हे सँडल घेतल्यात आणि हा ड्रेस घेतलाय. आता उन्हाळ्यामध्ये ना असे असे हलकेच कपडे चांगले वाटते, त्याच्यामुळे हो का पोरांना ही कपडे घेऊन आलेली आहे आयुषची.
मम्मी रोहन मामा ना हॉटस्पॉट खोलने
हाय करते आयुष.
हाय
हे आयुषची कपडे आणि हे रवीनाची. अजून ते बारक्याचे पण दाखवते तुम्हाला. दाखवते का? इथंच असतील ना ग, बाहेर आहेत का कपडे?
बाहेरच कपडे नाही, कपडे त्याने घातल्यात की.
हो का रवीनाचं चाललंय तयारी. हो का, ह्या का ड्रेस, ह्या का हे तयार. हे एक हिला कांबळ दिलेले हे मी आता म्हणलं पोरांसाठी होईल. हे बघा ही कांबळ आहे, रग म्हणतात, कांबळ म्हणतात, ब्लँकेट म्हणतात, काय असेल ते. हे एक कुकर दिलेला आहे. हे बघा.
हॉटस्पॉट खोल गए
हा हे कुकर दिलेला आहे, 3 लिटरचा का 2 लिटरचा काय असेल ते. माझ्याकडे आहे ना लहान असा, तर 2 भेटले होते ऋषी रोहनला, एक रवीनाला दिला, एक आपल्याला घरात ठेवलाय.
तो काट दिया
हे बघा.
गेम डाउनलोड मारना है.
तर चला आता तिची चालली तयारी, दाखवते अजून.
वो तो काट दिया.
ते चाललंय जेवण पण चाललंय. हे बघा जेवतीये ती. चला हे बघा मस्त आता ह्याच्यामध्ये बांधून देते ह्याची रोटी. हे बघा रवीनाची पोरांना सफरमध्ये. तर चला हे बघा मस्त रोटी मस्त पॅक केलेली आहे आपण. हां आता ही पॅक केली रोटी, आता मी देते ह्याला बांधून. ले रवीना, ले रवीना घाल देऊस मग. चला आता ह्यांची झाली तयारी मस्तपैकी. आता ह्यांना पहिलं पाठवते मी मस्त छानपैकी. आता ते बारकं पोरगा पण हो घेऊन बसते का तयार झाले. आयाश इकडे ये, या झिंगाट. ह्या का पुरीची कपडे ही आहेत बघा. ह्या का पुरीची कपडे आहेत ही, अन्वीची कपडे. हां अजून तिला घातली नाहीत, ते झोपलं सुसू करते त्याच्यामुळे तिला काय घातलीच नाहीत कपडे. हे बघा ही कपडे आहेत बघा, ही आहेत अन्वीची कपडे. आणि आयाश इकडे ये.
हा हे का ही कपडे आहेत. ह्याला सुद्धा घातले नाही, हे पण ससू करतंय, त्याच्यामुळे ह्याला खालचं काय घातलं नाही. हे का वरती हे कपडे त्याला आणल्यात.
और वरना जाना भाई हो.
हे का हाय कर दे, हाय हाय.
हाय बाय बाय.
ही कपडे आता अन्वीला घालायच्यात. तर चला अशी सगळी तयार झालेली आहेत.
ओए आजा रोए
रोहन चाललाय सोडवा, हाय कर दे रोहन. रोहन सोडवाय चाललेला आहे रोहतकला, तिचा नवरा येणार पुढं मग,
ए ओए आजा आजा.
कारण त्याला टाइम नाही, ड्युटीवर नाही येणार तो सुद्धा कामावरनं.
हा रोहतकला म्हणलं.
अरे मैं जाना ही अरे गोदी आ जाते
हा का तर चला हा का आयुष हाय.
आजा.
तर चला हे बघा मस्तपैकी झाली सगळ्यांची तयारी जायची.
मेरा भी कर लिए तेरे फोन में सब्सक्राइब. रवीना का आया सर की वीडियो.
आता मी पण स्वयंपाक वगैरे केला, आंघोळ वगैरे झालेले पोरांची सगळ्यांची. आता ह्यांची चालली जायची तयारी मस्त जोरात.
हाँ यहाँ की राज
जेवण पण केलं सगळ्यांनी, काय दाखवलं नाही एवढं.
मेरी तो है
पोरांना पण घातलंय जेवायला. हे बघा सगळी, हे का हे पोरं पण आलेले सोडवायला.
ना रे इसके
हा का रोहनने बॅग घेऊन तयार, रवीनाचा बॅग घेऊन तयार. हाय कर देव सारे,
हाय
हाय कर देव, हा हाय कर दे.
यो यार एक छोटा डॉन. हाय कर दे, हाय कर दे, हाय कर दे,
वो क्या करे तैयार होता ना बैग
हा का तयार झालाय झिंगाट आहे. हाय कर दे, हाय करते हाय.
ना बाय बाय कर दे.
चैन खराब हो रही थी इसकी.
चला आता ह्या का बॅग बिग घेऊन तयार आहेत सगळी, जातील आता.
मार दिया छोरी.
रवीना काय बोलायचे का तुला? चालली तो आता, जाती आता, जाते आता.
जाते मी आता. लाईव्ह वर येईन बर का, मम्मीच्या लाईव्ह वर बात करेन तुमच्या संग.
म्हणते मम्मीच्या लाईव्हवर बात करेल तुमच्या संग. हा का मम्मीच्या लाईव्हवर आले ना मग तुमच्या संग सगळ्यांसंग बोलाल अशी म्हणते रवीना. तर चला आता ह्या बघा झालेली तयारी, मग चला आता निघाली. हे बाय कर दे आता.
Bye.
Bye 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 bye.
Rohan तर तयारच झालेला आहे का घेऊन तिचा बॅग वगैरे. अजून कुठे आहे दुसरी का
दोन बॅग आतमध्ये आहेत.
दूसरा बोल.
और है बॅग,
के दोन आहेत की, एक बाल्टी एक बॅग.
दोन बॅग आतमध्ये आहेत, दोन बॅग एक बादली. चला अन्वी बघितली का? अन्वी तुम्ही हे बघा अन्वी, अन्वी अले बाई, असे बाई बघा कपडे, अन्वीचे कपडे बघा.
मानी पाड़ के दिखाई तेरे दांत में कीड़े थे गए सारे गए ना, कुछ ना करो सही में देख देख।
हा का हा अन्वी पण तयार झालेली आपली जायला.
ए बुआ
हा हा बघा हा अन्वी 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 अले दे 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 दे.
एक्सीडेंट हो गया.
हा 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 हा
सैंडल काय काढ चल ना कोण
ओ मार दिया.
अन्वी अन्वी
आई।
अरे भाई, चला हे बघा निघालेली आहेत. हे बघा सामान रोहन चाललेलं आहे सोडवायला. हाय हे बघा Raveena
Hi, bye.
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 Anvi, अरे आणि दुसरं हे बघा इकडे, हे बघा बाय.
Bye.
Bye.
Anuj
झिंगटे झिंगटे ओए बाय,
हा का चालले सगळे. बाय.
दोबारा ये रहा से
हा बाय बाय.
एक महीने बाद फिर आइयो, है ना बुआ?
बढ़िया।
चला गेले पोरं सगळी, झालं मोकळं मोकळं घर आता. आता घर मोकळं झालं बघा, गेली सगळी, गेले गये नका ते गये गये होता आयो भामराई गे.
हाय गए भाई, ये तो हाँ, दोबारा आएंगे।
चला बाय बाय.
बाय.
चला घ्या सगळ्यांनी काळजी.
अरे माहिती.